नाही, आम्ही पण खाली करून गाडीवर टाकायला.
हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम सिंपल अशी मूग डाळ बनवणार आहोत. मूग डाळ जर आपण सिंपल वरणसारखी बनवली तर आपल्याला परत एक भाजीची गरज पडते, पण जर आपण तिला भाजीमध्ये बनवली तर आपल्या घरात दुसरी भाजी नसली तरी पण ही मूग डाळ चालून जाते. त्यासाठी बघा, मी इथं हाफ कप अशी मूग डाळ घेतलेली आहे. तिला 2 ते 3 वेळेस पाणी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर हाफ कप मूग डाळला मी इथं 1 कप असं पाणी घालत आहे. त्यानंतर त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि थोडीशी हळद. त्यानंतर आपण तिला मध्यम आचेवर 2 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत.
आता जोपर्यंत आपल्या कुकरला शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथं एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये लसूण, याप्रमाणे कोथिंबीरच्या काड्या, टमाटर, थोडीशी हळद, 1 चम्मच अशी मिर्च पावडर, 1 चम्मच असे धना पावडर आणि त्याला आता आपण व्यवस्थित असं ग्राइंड करून घेणार आहोत. या मसाल्यामध्ये आलंसुद्धा घालायचं आहे. मी आरली. हे बघा, आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण मूग डाळला फोडणी देणार आहोत.
हे बघा, आपली कढई तापलेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. त्यानंतर त्यात राई घाला. राई व्यवस्थित तडतडली की त्यानंतर त्यात जिरं घालायचं आहे आणि नंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला व्यवस्थित परतून घ्या. तो एकदम काळसर असा करायचा नाही. ही भाजी आपण चपाती, पराठा किंवा भात सोबत सुद्धा खाऊ शकतो. जर घरात हिरवी भाजीपाला नसला तर आपण ही सिंपल अशी मूगडाळची भाजी बनवू शकतो. आता त्यात थोडीशी हिंग घाला आणि आपला कांदा हा व्यवस्थितशीर परतून गेलेला आहे. तर आपण जे मिक्सरमध्ये वाटण केलेलं आहे ते घालायचं.
मसाला परतवत असताना आपला गॅस थोडासा मध्यम आचेवरच राहू द्यायचा. आपण जर फुल गॅस ठेवला तर आपला मसाला जळू शकतो आणि त्याच्या कडाला सुद्धा तेल सुटणार नाही. ही भाजी एकदम सिंपल आहे बनवायला. त्यात थोडंसं असं पाणी घालायचं. हे बघा, आपला मसाल्याला कडाला तेल सुटायला लागलेलं आहे. हे बघा, 2 शिट्टींमध्ये आपली डाळ एकदम अशी गळली पण नाही, जी की आपण वरण बनवू शकतो, ती व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण कुकरच्या पाणीसोबतच ती डाळ त्याच्यात घालणार आहोत. ती जर जास्ती शिजली तर मग आपली भाजी वरणमध्ये रूपांतर होईल, त्यासाठी तिला जास्त कुकरमध्ये शिजवायची नाही. छानशी दे. त्यानंतर जर तुम्हाला या भाजीमध्ये अजून रसा लागत असला तर थोडं पाणी गरम करा आणि मग त्यामध्ये घालू शकता. अजून तुम्ही व्हिडिओला स्किप करून जाऊ नका, अजून आपला व्हिडिओमध्ये लास्ट स्टेप बाकी आहे. हे बघा, यात मी अजून पाणी गरम करून घालत आहे.
तुम्हाला जर टिफिनसाठी ही भाजी लागत असली तर तुम्ही थोडंसं कमी पाणी घालून तिला डब्यात घेऊन जाऊ शकता. आणि घरी जर तुम्हाला भातासोबत खायची आहे किंवा तुम्हाला थोडासा भाजीत रसा आवडतो तर तुम्ही थोडंसं याप्रमाणे गरम पाणी घाला. आता आपण डाळ शिजवत असताना थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यासाठी तुम्ही तुमच्या अंदाजाने त्यात मीठ घाला. आणि लास्ट आपण तिच्यामध्ये थोडासा दाल तडकाचा मसाला घालणार आहोत, जे करून आपली भाजीला एकदम भारी अशी चव येईल. तुम्ही एकदा नक्की या भाजीत असा मसाला घालून बघा, आपली भाजी खूपच चविष्ट बनते. हे बघा, तुम्ही बघू शकता याच्यात डाळ आपली अशी याप्रमाणे थोडी दिसत आहे. जर तिला पूर्ण शिजवून घेतलेली असती तर या डाळचं पिठलं झालं असतं. त्यासाठी आपण 2च शिट्ट्यांमध्ये ही गॅस बंद करून ह्या भाजीला फोडणी दिलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईव्हला लाईक करायला पण विसरू नका आणि तुम्ही ह्याप्रमाणे एकदा नक्की मूगची डाळ बनवून बघा. घरात काही भाजी नसली तर हे बेस्ट ऑप्शन आहे. मी कालसुद्धा ह्याचप्रमाणे गवारची भाजी एकदम सिंपल पद्धतमध्ये दाखवली होती, तुम्ही तीसुद्धा जाऊन बघू शकता, ती पण खूपच टेस्टी झालेली होती. तर तुम्ही नक्की माझ्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपली भाजी झालेली आहे. तुम्ही तिला ह्याचप्रमाणे 2 ते 3 मिनटं अजून गॅसवरती स्लो गॅस करून राहू देऊ शकता. सॉरी, थोडीशी बोबडी ओढली. चला मग भेटूया आता आपण आपला पुढच्या लाईव्हमध्ये. धन्यवाद.